हा जर व्हिडिओ आवडला तर शॉर्ट शॉर्ट किटमध्ये व्हिडिओ आहे आणि काय मोठा व्हिडिओ नाही. आणि हा आपण एरियाचा टाइमपास व्हिडिओ काढलेले आहेत. पण हा अंधार पडायचा टाईम झालेले, पण मग हे रस्त्यानं आपण चालू आहे खाली. आता हा रस्ता आहे, हा रस्ता धरणाकडे जातोय. आणि एकतर वाघाची पण भीती आहे, एकतर कसं माहिती आहे का, इकडे वाघ बिघाची बारी, त्याच्यामुळं आपण लवकर पटापट चालू आहे. पटापट म्हणजे मग हे बघा, इथं इथं तर भरपूर असं म्हणजे अंधार पडतच चालू आहे. खाली पाया बघून आपण चालू आहे. अशा प्रकारे इकडे वाट आहे भाऊ खाली खत्रीला यायला. आणि इथून कमीत कमी दहा मिनटं लागणार आहेत आपली जायला. आणि सूर्य पण मावळ चाललेले बघा, हे बघा. मित्रांनो, आपण पोहोचलेले टावरपाशी. आता टावरपाशी पोहोचल्यानंतर आपल्याला लागलेले बटाटे. आता बटाट्यापासून आता ह्या इथं जो खाडे हे खाडे आपल्याला जायचे. आता ह्या खाडा खड्यातून त्या दुसऱ्या खड्यात जायचे. तिथं सागर बाट जोडायला लागले, तिथं आपण जाणार आहे. तर मग भाऊ सागर काय म्हणतात आपल्याला, तर किती भात जोडून झालेले, कारण दिवसभर जोडीत होता, म्हणजे मग एकटाच जोडीत होता. ते आपण बघणार किती जो जोडलेले दिवसभर त्यांना. आणि हा बघा जुना पॅन्टा, आता या वर्षाचा आहे, गेल्या वर्षाचा पॅन्टा इथं आणून टाकून ठेवला आहे. आणि सागर गाडी बिडी घेऊन आला आणि तिथं लावलेले. आणि हे बघा आता या वर्षाचा भात जोडायचं बाकी शिल्लक. अ सागर, अरे कुठे दिसत नाही तू? त्या सागर का आलोय बाबा मित्रांनो, त्याला दिवसभर जोडीत होता ते होतं खड्यामध्ये, इथं गाडी लावून इथं जोडी सुटलाय. मित्रांनो हे बघा, साहेबाने एवढा दिवसभर भात जोडून काढलेले आणि बाकीचा सगळा र रचून रचून आहे बघा. आणि दिवसभराच अजूनपर्यंत बरेच शेतकरी पाहिले, पण मग एवढा कधी भात जोडलेला मी अजूनपर्यंत पाहिलं नाही. पण ते शेतकरी आपण व्हिडिओमध्ये नाही घेतले, ते लाजत जरा, ते कसं दिवसभर त्यांनी काम एवढा केल्यामुळं त्यांचं जास्त कर. शेतकरी दाखवू तुम्हाला, शेतकरी नाही येणार ते. हा जर व्हिडिओ आवडला तर शॉर्ट शॉर्ट किटमध्ये व्हिडिओ आहे आणि काय मोठा व्हिडिओ नाही. आणि हा आपण एरियाचा टाइमपास व्हिडिओ काढलेले आहेत. पण हा व्हिडिओ आता आपले व्हिडिओ बनवा जमला नाही, झोपून गेलो दिवसभर, त्याच्यामुळं आराम केला, त्याच्यामुळं आपले काही व्हिडिओ काढायला जमला नाही. त्याच्यामुळं मग हा शॉर्टकटमध्ये आपण व्हिडिओ काढला. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करून टाका. चला आपण उद्याला चांगला नवीन व्हिडिओ घेऊ. त्याआधी चॅनलवरती नवीन आले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.